स्वारगेट अत्याचारानंतर महाराष्ट्रभर प्रशासन सज्ज झालं आहे. क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष दुर्गा भोर यांनी पिंपरी चिंचवड आणि स्थानकाची पाहणी केली आहे. त्या पाहणीमध्ये काही सुरक्षा रक्षक कमी असल्याचं निदर्शनात आलेलं आहे. त्याबरोबरच CCTV कॅमेरे बसवण्यात यावेत अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आज पिंपरी चिंचवड बसस्टँडमध्ये सविस्तर मागणी केलेली आहे. त्याचवेळी संत तुकाराम नगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोरख कुंभार आणि त्याबरोबरच पिंपरी चिंचवड आणि स्थानकाचे मॅनेजर बालाजी सूर्यवंशी, स्थानक प्रमुख वैशाली कांबळे, त्याबरोबरच अभय भोर हे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी. पाहूया सविस्तरपणे.
काल स्वारगेट येथे काल पहाटेच्या सुमारास एका तरुणीवरती बलात्कार झाल्याच्या नंतर प्रशासन जे आहे खडबडून जागं झालेले आहे. बलात्कार केल्याच्या नंतर आरोपी जो आहे तो प्रसार झाला होता. अखेरकार पुणे पोलिसांनी त्याला रात्री जेरबंद केलेला आहे आणि याच अनुषंगाने आज पिंपरी चिंचवड बसस्टँड या परिसरामध्ये दुर्गा ब्रिगेडच्या ज्या अध्यक्ष आहेत दुर्गा भोर यांनी पाहणी केली आहे आणि काही सूचना देखील त्यांनी यावेळेस केलेल्या आहेत. आपल्यासोबत त्या जोडलेल्या आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर कालची घटना जर आपण बघितली तर खूप निंदनीय आणि धक्कादायक आपल्याला पाहायला मिळाली. अखेरकार तुम्ही आज पाहणी केली बसस्टॉपची, काय तुम्हाला या पाहणीमध्ये मिळालेलं आहे, काय काय तुम्ही त्यांना सूचना केलेल्या आहेत?
खरं तर आज इथे पाहणी करायला आले मी डेपोमध्ये, परंतु जी पाहणी केलेली आहे मला सुरक्षा रक्षक इथे कमी वाटले. म्हणजे ह्याच डेपोमध्ये नाही तर प्रत्येक डेपोमध्ये 2 ते 3 असे एवढे सुरक्षा गस्त आहे. आता आज आपण पाहिलं या डेपोचा 7 एकर हा परिसर आहे. रात्रीचे 200 एसट्या हे इथं थांबलेले असतात निवासीसाठी. तर एवढ्या मोठ्या परिसरामध्ये 2 आणि 3 सुरक्षा रक्षक म्हणजे खूप कमी झाले. मग अशा प्रकारे या घटना या घडू शकतात प्रत्येक ठिकाणी. जर सुरक्षा रक्षक शासनाने वाढवले नाही, ठीक नाही, त्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरची भरती करून ठेवली आणि ज्या ठिकाणी ST कर्मचारी असतील, लोकांची रहदारी असतील, मुली बाहेरगावी जातात, त्या ठिकाणी तुम्ही जास्तीत जास्त सुरक्षा रक्षक हे वाढवले पाहिजेत, अशी आमची दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे मागणी आहे. CCTVs हे लागले पाहिजेत, जास्तीत जास्त लाईट्स हे लागले पाहिजेत. तर या सगळ्या कमतरता आम्हाला जाणून येत आहेत. तर आता काल जे प्रकरण घडलं त्याच्यानंतर हळूहळू STने हे हे एक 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 पाऊल उचलायला सुरू केलेले आहे. परंतु ह्याच्या आधी जर हे पाऊल उचललं असतं आज त्या मुलीवरती ही वेळ आली नसती. आणि आपले गृहराज्यमंत्री कदम साहेब म्हणतात की तिने प्रतिकार करायला पाहिजे होता. अतिशय चुकीचं वक्तव्य आहे. तिचा हातच धरला असेल, तोंडच दाबला असेल तर ती कशा प्रकारे प्रतिकार करणार? हे वाक्य गृहराज्यमंत्री म्हणून आपण हे अतिशय चुकीचं केलेलं आहे, ह्याचा निषेध आहे आणि आरोपींना लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी ही आमची मागणी आहे.
खरं तर आपण जर महाराष्ट्रामधून पोट भरण्यासाठी या ठिकाणी नागरिक येत असतात. अशातच जर तुम्ही या ठिकाणी पाहणी केली, या ठिकाणी CCTV camera कमी आहेत, त्याचबरोबर आपण जर मागच्या साईडला बघितलं तर लाईटी कमी आहेत. तर आत्ताच्या घडीला तुम्ही हे पाहणी केल्याच्या नंतर तुम्ही काय मागणी करणार आहात?
आत्ताच्या घडीला सुरक्षा रक्षक हे जास्तीत जास्त वाढवले पाहिजेत शासनाने, हीच आमची प्रथम मागणी आहे. आणि STचे जे दरवाजे असतात हे लॉक पाहिजेत कायम. आता हळूहळू त्यांनी सुविधा केलेल्या आहेत, परंतु बऱ्याचशा ST असतील त्याच्यामधले कॅमेरे असतील, हे कॅमेरेही बंद अवस्थेमध्ये बऱ्याचशा STयांमध्ये आहेत. ते कॅमेरे त्वरित चालू झाले पाहिजेत, जेणेकरून प्रवासी असतील ते सेफमध्ये राहतील आणि मुली त्यांच्या त्यांच्या घरी सुखरूप जाऊ शकतील.
खरं तर तुम्ही दुर्गा ब्रिगेडच्या अनुषंगाने तुम्ही मुलींना प्रशिक्षण देत असतात की लाठीकाठीचं म्हणा या दांडपट्टा इतर प्रशिक्षण तुम्ही देत असतात. खरं तर तुम्ही प्रशिक्षण देत असतात, मात्र इतरही मुलींनी प्रशिक्षण घेऊन त्यांनी स्वतःच लढण्यासाठी काय करायला पाहिजे, काय आव्हान कराल?
निश्चितपणे मुलींनी खरं तर हा प्रतिकार हा आपल्या स्वतःच्या रक्षणासाठी आणि दुसऱ्यांच्या रक्षणासाठी हा केलाच पाहिजे. कायद्यामध्ये पण तशी तरतूद आहे की आपल्यावरती जर अतिप्रसंग आला तर आपण समोरच्यावरती हल्ला हा करू शकतो. त्यासाठी बरेचसे अभियान दुर्गा ब्रिगेड संघटनेतर्फे राबवण्यात येतात. काही काही ट्रिक्स मुलींना सांगण्यात येतात. मी मुलींना एवढंच आवाहन करेल, मुलींनी मी दुर्गाचे बॅच लावावेत, जेणेकरून समोरचा जो माणूस असेल त्याच्या डोक्यामध्ये घाणेरडं कृत्य चालू असेल, थोडंसं मी दुर्गा बॅच बघून पण थोडासा त्याला डचका बसेल आणि मुलींनी प्रतिकार हा केला पाहिजे, कुठल्याही पद्धतीने असो पण प्रतिकार हा केला पाहिजे मुलींनी.
निश्चितच आपण सर्व गोष्टीचा हे करून आता लवकरात लवकर या ठिकाणी CCTV बसावेत, त्याचबरोबर जे सुरक्षारक्षक आहेत ते सुरक्षारक्षक वाढावेत. अजून काही या ठिकाणी कमतरता वाटली का?
अजून काही नाही, पोलिसांचे राऊंड्स पण आम्ही त्यांना मारायला सांगितलेत. आत्ताच निरीक्षक साहेबसुद्धा आले होते. बाकी काही कमतरता एवढी तर जाणून येत नाही, फक्त सुरक्षा रक्षक हे वाढले पाहिजेत प्रत्येक डेपोमध्ये आणि लक्ष हे प्रत्येक डेपो मॅनेजरचं त्याच्यावरती पाहिजे.
निश्चितच ज्या दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्ष आहेत दुर्गा ब्रिगेड यांनी आत्ताच या ठिकाणी पाहणी केली आहे आणि की जास्तीत जास्त या ठिकाणी जे CCTV कॅमेरे असतील ते CCTV कॅमेरे बसण्यात यावेत. त्याचबरोबर या ठिकाणी जे सुरक्षारक्षक असतात ते सुरक्षारक्षक या ठिकाणी वाढण्याची मागणी जी आहे ती आत्ता या ठिकाणी भर देताना आपल्याला पाहायला मिळते. आपण जर बघितलं तर पाठीमागच्या साईडला काही ठिकाणी लाईटिंगची कमी जी आहे ती कमी या ठिकाणी भरून निघावी अशी जी मागणी जी आहे ती दुर्गा ब्रिगेड या संघटनेकडून आपल्याला केल्याची पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी जो काही या परिसरातील पोलीस स्टेशन आहे, या पोलीस स्टेशनची जी काही गस्त आहे, रात्रीची गस्त, ती या ठिकाणी वाढवण्यात यावी. खरं तर पिंपरी चिंचवड उद्योगनगरी असल्यामुळे या ठिकाणी नागरिक जे आहेत मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात आणि अशातच जर समजा असे प्रकार जर घडले तर निश्चितच प्रशासन तातडीने जागे होऊन ज्या काही या ठिकाणी कमतरता आहे त्या कमतरता पूर्ण कराव्यात अशी मागणी घेऊन ज्या आहे या ठिकाणी दुर्गा ब्रिगेड संघटनेच्या अध्यक्षा दुर्गा ब्रिगेड च्या संघटनेच्या अध्यक्षा दुर्गा भोर यांनी या ठिकाणी त्यांनी त्या मागण्या ज्या आहेत त्या पूर्ण कराव्यात अशी मागणी जी आहे त्या घेऊन या ठिकाणी आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.